नांदकर येथे श्री कानिफनाथ बाबा नवीन मंदिराचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. उद्घाटक कार्यसम्राट खासदार कपिल पाटील. भिवंडी तालुक्यातील नांदकर सांगे येथे सुतार परिवाराकडून कानिफनाथ मंदिराचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा खासदार कपिल पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, किसान आघाडी जिल्हाध्यक्ष यशवंत सोरे, कृष्णा वाकडे, भगवान केने, अशोक पाटील, प्रकाश केने तसेच दिलीप कोणकर, माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच मनोज पाटील, तुकाराम बजागे तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी व विद्यमान सरपंच सौ जाधव मॅडम यावेळी उपस्थित होते. चला पाहूया यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना काय म्हणाले माजी सरपंच नांदकर नवनाथ सुतार.
हा कार्यक्रम लावण्याचा एकच उद्देश की मंदिर हा झाला पाहिजे आणि पूर्णही केला पाहिजे, हा उद्देश ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी आम्हाला असं वाटलंय की मंदिराच्या आधारे आमची जी तरुण मंडळी आहे ती कुठेतरी एका जागेमध्ये बसतील आणि कुठंच भरभटणार नाही, हा उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. कारण आज बाकी बऱ्याच ठिकाणी आम्ही बघत असतो आणि आपण सुद्धा बघत असतो की आजची तरुण पिढी ही कुठल्या तरी व्यसनी मार्गाने जातो आणि अवैध संसाराची बरबादी करतात आणि एक देवाची भावना ठेवून म्हणून देवासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून आपल्या सर्वांचा हातभार या ठिकाणी लागावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या ठिकाणी गोकुलाष्टमीचा एक मोठा कार्यक्रम भरतो आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांना जागा अपुरी पडते, म्हणून या मंदिराचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे. परंतु या ठिकाणी सर्व जमलेले आमचे सर्व सहकार मित्र आहेत, या आपल्या मंदिराला हातभार लावून आणि चांगल्या प्रकारे मंदिर पूर्णत्वाला नेईपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करू अशी.
या परिसराच्या विकासासाठी तरुणांनी एकत्र येऊन चर्चासत्र घडवून आपण स्वतः घडावं हीच अपेक्षा आपल्याकडनं ह्या गावात राहणाऱ्या, या परिसरात राहणाऱ्या थोरा मोठ्यांची आहे आणि ते काम तुम्ही या मंदिरातनं पूर्ण कराल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. अनेक समस्या या ठिकाणी सांगितल्या, रस्त्याच्या असतील, पाण्याच्या असतील. पाण्याच्या बाबतीत नवनाथनी माझ्या हातात कागद दिलं, 15 लाखाची एक योजना करायची आहे, त्याचं अंदाजपत्रक तयार आहे, त्याला लवकरात लवकर जिल्हा परिषदेच्या शिवला सांगून तात्काळ मंजुरी कशी मिळेल याच्यासाठी मी लगेच इथून तुमच्याकडून गेल्याबरोबर गाडीत बसल्याबरोबर फोन लावेल आणि ते मंजूर करण्यासाठी त्यांना सांगेन असा विश्वास तुम्हाला देतो. 60-70 वर्षापूर्वीचा हा ब्रिज आहे, पण आता तुम्ही फक्त सायकली घेऊन जात होते, पण आता आपण ह्या ब्रिजचं प्लॅनिंग असं करतोय की तुम्हाला सगळ्या गाड्या, चारचाकी गाड्या इथून घेऊन कल्याणला जाता आलं पाहिजे. तर शासनाच्या बजेटमध्ये याचा समावेश करण्यास.